केसांसाठी, आरोग्यासाठी तुम्ही संत्री खाताय का आणि त्याची साल अशी फेकून देताय का? तर थांबा, फुकट असणारी ही साल तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या सालीपासून तुम्ही ज्यूस बनवून जेव्हा तुम्हाला वेळ नसतो अशा वेळेस वापरू शकता आणि चेहऱ्यावरती छान ग्लो मिळवू शकता. आणि हा ज्यूस तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये 10 दिवसांसाठी सुद्धा साठवून ठेवू शकता. ज्यावेळेस तुमच्याकडे वेळ असतो अशा वेळेस तुम्ही त्याचं छान स्क्रब बनवून चेहरा यंग बनवू शकता.
हिवाळा, उन्हाळा किंवा पावसाळा असा कोणताही सीझन असो, संत्र हे फळ असं आहे जे की तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जातं. पण हे संत्र तुम्ही बघाल तर अगदी दिसायला साधं, पण तुमच्या चेहऱ्याचा ग्लो हा अगदी पार्लरपेक्षा दुपटीने वाढवत असतं. मग हे संत्र आपल्या चेहऱ्यासाठी वापरायचं कसं आणि त्याचे फायदे मिळवायचे कसे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत संत्र्याचे जे साल आहे जे आपण खाऊन फेकून देतो, तर ते फेकून न देता त्याचा वापर करून तुम्ही तुमचा चेहरा अगदी छान प्रकारे ग्लो करू शकता आणि तुमच्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट किंवा जे पिंपलचे डाग राहिलेले आहेत ते सुद्धा हळूहळू गायब करू शकता. तर ते कसं, तर चला पाहूयात.
सुरुवातीला मी पण संत्र खायची आणि त्याची साल अशी फेकून द्यायची. व्हिटॅमिन सी ने भरगच्च असणारी ही साल चेहऱ्यासाठी कशी उपयुक्त ठरेल आणि तिचा वापर कशा पद्धतीने करावा हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर सुरुवातीला बघा, मी केस आहे ते बांधून घेतलेले आहे, टिकली आहे काढलेली आहे, कानातली सुद्धा काढलेली आहेत. कारण एखादं cleanup असू दे किंवा फेशियल असू दे, करताना आपल्याला अशा पद्धतीने कोणतेही अडथळे नको असतात. एक बेल्ट सुद्धा तुम्हाला सुरुवातीला लावून घ्यायचा आहे आणि म्हणजे केस सुद्धा पुढे येणार नाहीत. तर आता या संत्र्याच्या सालीचा वापर कसा करावा हे बघूयात. इथे मी संत्र घेतलेला आहे, अगदी फ्रेश आहे हे संत्र. छान अशा पद्धतीने संत्र धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने आणि त्यानंतर याची साल काढून घ्यायची. संत्र जेव्हा आपण खातो आणि त्याची ही साल उरते ती एका प्लेटमध्ये ही साल आपल्याला गोळा करून घ्यायची आहे. पूर्ण अशी एकदम व्हिटॅमिन सी ने रिच असणारी ही साल आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून ब्लेंड करून घ्यायची आहे. आता बघा, ही साल मी घेतली, मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये ही साल टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्याला रोज वॉटर घ्यायचं आहे, गुलाब पाणी. कारण ही साल जरी आपण मिक्सरच्या भांड्याला लावली तरी सुद्धा तितका ज्यूस निघत नाही, त्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात गुलाब पाणी घालून ही साल मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. आता इथे बघाल तुम्ही भरड असं मिश्रण तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा मी रोज वॉटर टाकलेलं आहे, गुलाब पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये ही साल फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर एक बाउल घेतला, बाउलमध्ये अशा पद्धतीने साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर हे जे भरड झालेलं मिश्रण होतं ते घेतलं आणि ते माझ्या चेहऱ्यासाठी वापरणार आहे. इथे पहिल्यांदा आपल्याला करायचे आहे स्टेप नंबर 1, पण त्या अगोदर तुम्हाला चेहरा हा स्वच्छ पाण्याने फेसवॉशने धुवून यायचा आहे आणि त्यानंतर पहिली स्टेप करायची आहे स्क्रबिंग. जिथं आपण cleanup करतो, पार्लरमध्ये भरपूर सारे पैसे देतो आणि वेळसुद्धा घालवतो, अशा वेळेस तुम्ही घरगुती पदार्थ वापरून सुद्धा तुमच्या चेहऱ्याचं छान cleanup करू शकता आणि कोणताही साईड इफेक्ट सुद्धा होत नाही. तर ही जी सालीचं जे स्क्रब आहे ते मी हातावरती घेतलं आणि छान दोन्ही हाताने चेहऱ्यावरती चोळून घेतलं. आता साखरचे गुणधर्म सर्वांनाच माहीत आहे. साखर सुद्धा एक छान प्रकारे स्क्रबिंग एजंट आहे जो की आपल्या चेहऱ्याला छान स्क्रब करतो आणि चेहऱ्यावरची धूळ घाण घालवण्यास मदत करतो.
पण ही जी साल आहे ही तर भरपूर व्हिटॅमिन सीने रिच असणारी ही साल भरपूर व्हिटॅमिन सी असतात आणि ती आपल्या चेहऱ्याला उजळ बनवण्यासाठी आणि तरुण ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. 5 मिनिटाचा स्क्रब केल्यानंतर मी हे छान पद्धतीने चेहरा धुवून आलेली आहे आणि एका सुती टॉवेलने हा चेहरा पुसलेला आहे. केसांसाठी, केसांच्या आरोग्यासाठी आपण संत्र खात असतो, पण चेहऱ्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने सालीचा वापर करा जेणेकरून तुम्ही तरुण दिसाल आणि पार्लरपेक्षा दुपटीनं ग्लो भेटेल. त्यानंतर करायचे आहे स्टेप 2. स्टेप 2साठी मी ते एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये पुन्हा आहे जे आपण भरड होती संत्र्याच्या सालीचं जे मिश्रण होतं ते घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा ग्लिसरीन घेतलेला आहे. ग्लिसरीन सुद्धा चेहऱ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येतो, शिवाय उजळपणा सुद्धा येतो. त्यानंतर इथे घेतलेला आहे मध. मध साधारणतः 1 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे ॲलोवेरा जेल, हे सुद्धा अर्धा चमचा किंवा 1 चमचा असं प्रमाण घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर ह्याचा जो लेप आहे तो आपल्या चेहऱ्यावरती छान प्रकारे थापून घ्यायचा आहे. आता हा लेप लावताना तुम्ही वेगवेगळ्या मटेरियलचा वापर करू शकता, डिरेक्टली हाताने सुद्धा लावू शकता, पण ह्याच्यामध्ये जे पार्टिकल असतात जे संत्र्याच्या सालीचे जे की थोडेसे मोठे राहिलेले असतात, त्यामुळे ते हाताने व्यवस्थित बसत नाही, तर तुम्ही एखादा ब्रश घ्या आणि चेहऱ्यावरती मस्त असं लावून घ्या. तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचे वेगळ्या स्टेप करण्याची गरज नाही. तुम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी तयार होत असाल, लग्नासाठी जात असाल आणि तुम्हाला लगेच ग्लो हवा असेल, शिवाय तुम्हाला पार्लरला सुद्धा जायचं नाही आणि पैसे सुद्धा खर्च करायचे नाहीत, अशा वेळेस तुम्ही ही पेस्ट लावून 15 मिनिटांसाठी थांबा. 15 मिनिटांनंतर तुम्हाला छान ग्लो सुद्धा भेटणार आहे. आणि जर ही स्टेप तुम्ही रिपीट रिपीट जर केली तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा जर केली तर तुम्ही आहे त्या वयापेक्षा 5 वर्ष नक्की तरुण दिसाल, कारण ही स्टेप मी फॉलो करते आणि यामुळे मला छान असे रिझल्ट सुद्धा भेटायला लागलेले आहेत. थोडंसं ॲडिशन सांगते, तुम्हाला छान अशा पद्धतीने हवा भरून घ्यायची आहे नाकामध्ये आणि तोंडामध्ये ती खूप भरून गच्च असं ठेवायचं आहे. तुम्ही जेवढा वेळ 1 मिनिट 2 मिनिट कंट्रोल करता तेवढा वेळ ठेवायचा आहे, नंतर सोडायचं आहे. यामुळे तुमच्या चेहऱ्याचे रिंकल आलेले आहेत किंवा जे सुरकुत्या पडायला लागलेले आहेत त्या निघून जाणार आहेत, कमी होणार आहेत. त्यानंतर कोणतं एखादं मॉइश्चरायझर घ्या, चेहऱ्यावरती लावून घ्या जे तुम्हाला सूट होतं. त्यानंतर लिप बाम लावा ओठांना आणि छान प्रकारे असं तयार व्हा. इथे तुमचं स्किन प्रिपरेशन झालेलं आहे आणि तुम्ही ह्याच्यावर छान असा मेकअप सेट करू शकता. जेव्हा तुमच्याकडे वेळ नसतो अशा वेळेस आपण जे मिश्रण बनवलेलं होतं, जे भरड बनवलेली होती सालीची, तर ते घ्यायचं आणि एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं. त्यामध्ये असलेला ज्यूस आहे ते पूर्ण काढून घ्यायचा आणि हा एका वाटीमध्ये ज्यूस घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे ग्लिसरीन. ग्लिसरीनचे 4 ते 5 थेंब तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला ॲलोवेराच्या जेलचा अर्धा चमचासुद्धा ॲड करायचा आहे. हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आणि एका डब्यामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आता इथे काचेचं जार घेतलेला आहे मी, छोटासा कंटेनर, आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण भरून ठेवलं, छान टोपण घट्ट लावलं आणि हे मिश्रण मी पुन्हा जेव्हा माझ्याकडे वेळ नसतो अशा वेळेस यूज करणार आहे. यासाठी तुम्हाला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पुन्हा एखाद्या स्पूनने किंवा एखाद्या ड्रॉपरने अशा पद्धतीने चेहऱ्यावरती टाकायचं आणि छान असं हाताने मसाज करू शकता किंवा स्पूनने सुद्धा तुम्ही मसाज करू शकता.
तरुण दिसण्यासाठी हा एक छान ऑप्शन आहे आणि तुमचं चेहऱ्याच्या सुरकुत्या घालवण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही मेकअपच्या अगोदर सुद्धा जेव्हा वेळ नसतो त्यावेळेस ही स्टेप करा आणि हे जे कंटेनर आहे फ्रीजमध्ये ठेवून द्या.
तर मैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर please like करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, खुश राहा. Bye bye.